तर मिनी ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळची वेळ होती, अन्वी उठायचं नाटक करत होती. तर मला अन्वीला घेऊन बाहेर जायचं होतं आणि अन्वी नको असा हट्ट करत होती. तर आता तू बस एकटी इथं, मी जातो बाहेर. का मग तू काय माझ्याशी भांडण करते? अरे तर परीला मी तिथून घेऊन लगेच खाली बाहेर आलो. तर परीला बघायची होती बेबी डॉग. तर बेबी डॉगचा हट्ट करत होती तिकडे चल, तर तिकडे खूप चिक्कुल होता. मी तिला रोडवरूनच दाखवलं.
Baby dog, yeah. Yeah, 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 yeah.
ये बेबी डॉग म्हणून
My baby dog, yeah.
त्यांना तिथं कोणीतरी भाकर टाकले खायला. परी ते भाकर खायला लागलेत.
Baby dog.
Baby dog तिथं भाकर खायलेत.
Baka खाया
हा
नहीं खाले बाती
बाटी खाल्ली.
खाले बाती मम्मी खाले.
हा हा पाणी पडलं. चल मग पाऊस आलाय, घरी चल आता चल. तर परीचा खाली टाइमपास करून झाल्यानंतर आता घरात टाइमपास करायचा होता तिला. परी कुठं चालली तू?
मी चालल्या मी चालल्या चालल्या
कुठं कुठं चालली तू? बाहेर चालली?
मी चालल्या
पाठीमागे घ्या गाडी तुमची परी.
बाती गाडी.
हा जावा पाठीमागे. वाव, नाईस शॉट परी.
Thank you. दादा कदो.
दादाकडे जायचं. मित्रांनो, अन्वी पण माझ्यासोबत स्कूलला आर्यन दादाला आणायला येणार होती. तिला सांगितल्यानंतर ती खूप खुश झाली. आजीकडे गेली, आजीला एक गोडशी पप्पी दिली. मी आणि अन्वी आजीला बाय करत निघालो.
बस मामा.
हम्म? तर मित्रांनो, आर्यनची स्कूल पण सुटली होती. आम्हाला थोडासा लेट झाला होता कारण वाटेमध्ये पाऊस येत होता. तरी आम्ही टायमावरती पोचलो मित्रांनो. आणि एकदम छानसं वातावरण पण आहे. आर्यनची स्कूल खूप छान आहे आणि इथं खूप छान पण टीचर वगैरे शिकवतात. तर इकडे चालण्यामध्ये अन्वीचा टाइमपास चालला होता आणि तिला आर्यनला भेटायला पण लवकर जायचं होतं. मग मी चल लवकर बोलल्यानंतर ते निघाली. हम्म? आर्यन दादाला बघून अन्वी खूप खुश झाली होती. पण शाळेचे काही नियम आहेत, साईन केल्याशिवाय रूमच्या बाहेर येता येत नाहीये.
चल. तर परीचं काय हे वेड कमीच होत नाही. तिला अजून पण बेबी डॉग बघायचा होता, पण तिथं बेबी डॉग नव्हते. तरी पण ते वाकून वाकून बघतच होती तिकडे आहेत का. तर मी तिला सांगितलं नाही येत, चला घरी. तर मग निघाली परी. पाऊस येतोय ना, बेबी डॉग गेली घरी तिच्या. हम्म
पाऊस आलं.
भरपूर पाऊस.
भिजविलं तिला भिजीत नेला तर.
परी भिजली की पूर्ण.
अगं माय, भिजली तर.
परीचा सँडल भिजला, परी भिजली.
मामा आवया.
आंघोळ
आवया.
आंघोळ करायचे?
मामा आवया. पाणी बस मामा.
पाणीमध्ये बसणार आहे तू?
हा.
ओके.
Okay. Bye, bench.